सर्वांना श्री स्वामी समर्थ. हे सामान बघून तर तुमच्या लक्षातच आलं असेल की हे पूजेचं सामान आहे. उद्या आमच्या इथं आहे प्रयागराज कुंभमेळ्यातून आणलेले पाणी व काशी आणि अयोध्या त्रिवेणी संगम इथून आणलेल्या पाण्याचा उद्या पूजा आहे. ब्राह्मणाने बघा काय काय साहित्य सांगितलंय ते मी तुम्हाला दाखवते. चला बघा, हे बघा 3 नारळ सांगितलेले होते, 3 नारळ आणलेत. मला हे 35 रुपयाला एक नारळ पडला, एवढे महाग आहेत ना नारळ. परत हे बघा केळीचे खुंट, हे पण मोठे आहेत केळीचे खुंट, हे 100 रुपयाला दिले त्यांनी. हे बघा ह्याच्यामध्ये बघा मी 2 हार आणलेले आहेत. हे बघा हार खूप छान मिळाले, पण 40ला एक, पण हार खूप छान आहे, म्हणजे फुलं एकदम ताजे आहेत असे. 2 हार आणले मी, 2 सांगितले त्यांनी. आणि पावशेर फुलं आणलेत. ह्याच्यामध्ये बघा फुलं आहेत हे देवांना मांडण्यासाठी. हे बघा दुर्वा, हे नागिनीचे पानं, हे 30 पानं आहेत नागिनीचे, 10 रुपयाला 12, 30 रुपयाचे 36 पानं दिले त्यांनी. हे 10 रुपयाची दुर्वा आणि हे तुळशी. हे बघा हे अष्टीगंध, गुलाल, बुक्का, हे 5-5 वाले पुड्या. मध्ये बघा आहे बेलपत्र, 3-3 ह्याचे छान दिलेत त्यांनी बेलपत्र. हे बघा शापूची 20 रुपयाला दिले त्यांनी. भाजी शापू ही भाजी करण्यासाठी मुलांना आवडते त्याच्यामुळं. हे बघा हे मध 20 रुपयाला बॉटल दिली आणि हे अत्तर 10 रुपयाला बॉटल दिली. हे 1.5 डझन केळी आहे पूर्ण, मी हेच आणलं. हे पडली मला 60 रुपये डझन होती, 85 रुपयाची 17 केळी. फळं तर एवढी महाग आहेत ना. बघा हे एक डाळिंब, एक चिक्कू आणि हा बघा एक पेरू. साईज तर बघा तुम्ही किती छोटी, चिक्कू बघा किती साईज एकदम छोटी, हे तर सुकलेले बघा. आणि त्याच्यासोबत एक मोसंबी. हे पूर्ण फळं त्यांनी मला 150 रुपयाला दिले हे 4 फळं वजन करून. <laughs> एवढे महाग झालेत ना फळं. आणि हे बघा, हे सुतळीचं बघा, सुतळी सांगितली होती. घरात धागा आहे एकदम बारीक, मग म्हणलं ते पाटाला बसणार नाही पॅक, म्हणून मी सुतळीचा हा 10वाला बंडल आणला. 2 पाट आणि एक चौरंग काढलेला आहे मी. आणि हे बघा, हे भांडे काढलेत मी, पण हे दाखवायसाठी मी आता इथं घेतलेत व्हिडिओमध्ये, पण ह्याला मला पितांबरीने आणि थोडं लिंबू लावून स्वच्छ करायचे. त्यांनी सांगितल्या होत्या 2 समया, एक घंगाळं, एक तामण आणि परत न हे छोटे छोटे असे दिवे सांगितले 2 आणि एक ताट सांगितले असं एक छोटं, एक आरती ताट सांगितले. परत अजून बरेच भांडे आहेत, वाटी, चमचा, ते अजून मी काही काढलेलं नाही आहे. बाकी हळदी कुंकू, परत ना अगरबत्ती, कापूर, वात हे तर सगळं आपल्या घरातच असतं. ते पण मी सामान काढल्यावर तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू दाखवते. आणि ह्याच्यात महत्त्वाचं म्हणजे, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे बघा पाणी, काशीचं त्रिवेणी संगम, परत न प्रयागराज कुंभाचं, ह्या अशा अयोध्याचं पूर्ण अशा 4 बॉटल आहेत बघा. उज्जैन हे सगळे देव केले त्याच्यामुळे 4 बॉटल आहेत पाण्याचे, हे 4 बॉटल आहेत. उद्या ह्याचा पूजा होणार. आणि हे बघा असे प्रसाद आहेत बघा, हे असे प्रसाद, त्याच्यामध्ये धागा आहे आणि हे गोड असे आपले तिळगुळाचे हे असतात ते गोड, तसे गोड आहेत आणि धागा आहे. हा बघा महाकालेश्वरचा प्रसाद आहे हा. ह्याच्यावर लिहिले बघा, मा हरसिद्ध शक्तिपीठ एम श्री महाकालेश्वर ज्योतिर्लिंग. बघा हा असा मोठा आहे. ह्याच्यामध्ये तर बघा शेंगदाणे, हे गोड धागा, खोबरं पण दिसते. मग आम्ही काही सोडलं नाही, हे पूजा झाल्याशिवायपर्यंत खात नाही, सोडत नाही त्याच्यामुळे. आणि हा बघा, हा आहे त्र्यंबकेश्वरचा. इथं बघा तुम्हाला दिसत त्र्यंबकेश्वरचा आहे हा. आणि सगळ्या इथून प्रसाद आणलेला आहे बघा. हा उज्जैनचा आहे बघा, तुम्हाला दिसतं महाकालेश्वरचा, हा पण उज्जैनचाच आहे. हे बॉक्स आहे. आणि हे बघा मुलांसाठी हे असे हातात घालण्यासाठी ब्रेसलेटसारखे हे शंकराचे रुद्राक्षाचे हे ओम लिहिले बघा इथं ओम. हे असे मुलांसाठी आणलेत बघा. ह्या गोड रेवड्या पण आहेत. आता सगळी पूजा झाली उद्या की मग आपण सगळ्यांना ह्यातलं थोडं थोडं पाणी आणि सगळा प्रसाद देऊ शकतो. माझा हा सामानाचा व्हिडिओ तर लेट आला आहे. मी पहिल्यांदा पूजेचाच व्हिडिओ आला तुम्हाला. ह्याच्यासोबतच पुढं पूजेचा पण मी व्हिडिओ टाकेल. माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.